प्रतिबिंब जनमानसांचे.
कामाचे पैसे मागितल्यावर पेंटरवर भडकले नम्रता हॉटेल मालक, चौघांनी मिळून केली जबर मारहाण. पगार द्या एवढंच सांगायला गेलेल्या पेंटरवर हॉटेल मालक आणि त्यांच्या साथीदारांनी संतापून जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना बोलेगाव फाटा येथील नम्रता हॉटेलमध्ये घडली आहे. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशाल याकूब पाटोळे, वय वर्ष बत्तीस, राहणार रेणुकानगर Ahilyanagar यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नम्रता हॉटेलचा मालक अविनाश उर्फ नाना धोंडे, त्याचा मुलगा आदेश धोंडे आणि दोन अनोळखी कामगारांविरोधात मारहाणीचा गुन्हा नोंदविण्यात आला आहे. घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार बुधवार दिनांक तीस एप्रिल रोजी सकाळी साडेनऊ वाजता विशाल पाटोळे हे आपल्या पेंटिंगच्या कामाचे बिले मागण्यासाठी नम्रता हॉटेलमध्ये गेले होते. यावेळी संशयितांनी त्यांच्याशी वाद घालत शिवीगाळ केली. त्यानंतर त्यांना गचंडी धरून जमिनीवर पाडण्यात आले. इतक्यावर न थांबता एकाने जवळची वीट उचलून त्यांच्या उजव्या कानावर जबरदस्त फटका मारला. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले आहेत. हल्ल्यानंतरही आरोपींनी विशाल यांना पुन्हा इथे आलास तर हातपाय तोडून टाकू अशी धमकी दिली. जखमी अवस्थेत विशाल यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस अंमलदार साबीर शेख हे करत आहेत. Nagar News twenty four साठी निलेश आगरकर, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.